इन्स्ट्रुमेंट तुम्ही नाईन्टी थ्री लोकांनी ना पोंक्षे भाग घेतला.
हो, नाईन्टी थ्री.
मी आल्यानंतर दोन गाणी ऐकली, एक आपल्या वयस्कर व्यक्ती आणि एक या छोट्या मुलीने. अतिशय सुंदर, म्हणजे विदाऊट म्युझिक सूर पकडून ठेवणं हे खरोखर खूप कठीण असते. आमच्या क्षितिजच्या क्षितिजची मुलगी क्षिप्रा यांच्या या संगीत टीचर इथे बसलेल्या आहेत सर्व.
हो हो, अरे बापरे, हे माहीत नव्हतं.
आणि पोंक्षेने सांगितल्याप्रमाणे यंगस्टार ट्रस्टच्या माध्यमातून वर्षभरातून विविध स्पर्धा आयोजित केल्या जातात. विविध आता ते म्हणाले मसाले केक बनवणं ह्याचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. आणि एक गोष्ट त्यांनी सांगितली की तुमच्याकडून काही सूचना येऊ द्या, म्हणजे आम्ही जी काही यंगस्टारच्या माध्यमातून स्पर्धा घेतो किंवा उद्योगपर मार्गदर्शन शिबिर आयोजित करतो त्याच्यामध्ये अजून काहीतरी ऍड करावं असं असते की काम करत असताना एखादी नवीन सूचना पण येऊ शकते की तुम्ही यंगस्टारच्या माध्यमातून हे पण आयोजित करा, तर ते पण आपण ऑलवेज तयार असतो. वर्षभरात विविध उपक्रम आणि पोंक्षे यांना म्हणजे मी तर ईश्वराला प्रार्थना करेन की यांना दीर्घायुषी करा, कारण तालुकाभरच नव्हे तर जिल्ह्यामध्ये सुद्धा विविध ठिकाणी ते सगळ्या महिलांना एकत्रित करून म्हणजे ह्या स्पर्धांमध्ये काहीतरी आणण्याचा आम्हालाही आनंद मिळतो. तर आज खरं म्हणजे मी आता व्हायरलमधनं आताच बाहेर पडली आहे, माहीत नाही संगीत टीचर बसलेले आहेत तिथे, अनेक असे प्रशिक्षित लोक असतील. क्षणभर उघड नयन देवा, करावयास्तव मंगल पूजा, करावयास्तव मंगल पूजा, देहदीप मी जाळीन माझा, करावयास्तव मंगल पूजा, देहदीप मी जाळीन माझा, कोमल पद हृदयावरी ठेवीत, कोमल पद हृदयावरी ठेवीत, प्रभू माझा यावा, देवा देवा उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन.